जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.
एक ते प्रतीक आहे. लोकांनी मला तिथं निवडून दिलं, ज्यांच्यासाठी लढतो त्याचं एक ते प्रतीक असल्यामुळे आणि तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन आदरणीय पवार साहेबांना भेटायला मी जाईल आणि साडेदहा ते अकराच्या दरम्यान ईडी ऑफिसपर्यंत मी पोहोचेल. मी आधी
आवाहन करताय तेवढं सांगा.
मी सर्व कार्यकर्त्यांना आव्हान करतो की गर्दी करू नये. त्यांचं प्रेम, त्यांचं पवार साहेबांवर असणारी आस्था याच्यामुळे अनेक लोक इथं अ, पुणे शहरामध्ये आलेली आहेत. त्यामुळे मी अजून जर कुणी येणार असेल तर त्यांना विनंती करतो की गर्दी करू नये आणि जर आलं असतात तर शांततेत राहावं एवढीच विनंती. कारण का आपण मी एवढं सांगेल, अधिकाऱ्यांना जे काही सहकार्य आजपर्यंत करायचं होतं ते केलेलं आहे, आजही करेल आणि उद्याही करेल.
झालेली कारवाई आहे का? झालेली कारवाई आहे का?
मी विधान भवनला जाऊन उशीर झालाय. चल चल चल,
झालेली कारवाई आहे का असं वाटतंय का?
मी विधान भवनला चाललोय.